कथांच्या अद्भुत दुनियेत आपलं स्वागत आहे. मी Amitkumar Shelar घेऊन आलो आहे कथा, कादंबरी आणि अभिवाचनाचा अनोखा संगम.
रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखक माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांच्या घुंगरू या कादंबरीचा भाग दहावा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आपण आज पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर ऐकूया महाराष्ट्राच्या लोकधारेतील लावण्याची लावण्यवती तमाशातील घुंगरू ही कादंबरी. या या, कोण हवं तुम्हाला? अ, जयसिंगराव देशमुख. <laughs> अहो मीच त्यो. बोला, काय काम काढलं? बकुळा श्यामनं वाकून नमस्कार केला आणि दोघं कोपऱ्यात उभी राहिली. आम्ही तमासगीर, उभं आयुष्य तमाशात गेलं. बरं, मग? नव नवा तमाशा काढायचा विचार आहे. अरे वा, चांगला विचार आहे की. आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, जावा. जयसिंगरावांनी समोरच्या कागद कागदपत्राकडे पाहत म्हटलं. पंचवीस माणसं उभी होती. प्रत्येकाची अडचण वेगळी, काम वेगळं. जयसिंगराव कामात वेगळं होतं. नजर वर उचलून त्यांनी त्यांच्याकडे पाहिलं नाही. आम्हाला कोरडा पाठिंबा न ग. बकुळा अशी बोलली आणि जयसिंगरावानं वर पाहिलं. दोघांनी एकाच वेळी एक दुसऱ्याकडे पाहिलं. चारी डोळं एक दुसऱ्याशी बोलत राहिलं. युगायुगाच्या गोष्टी करू लागलं. जयसिंगराव बकुळा अनामिक शक्तीनं एक दुसऱ्याशी जोडले गेले. साहेब, आम्हाला फडासाठी पैसा हवाय, कर्ज म्हणून. श्यामच्या वाक्यानं दोघेही भानावर आले. तुम्ही सर्वजण बाहेर जा र. ए, तुम्ही सर्वजण बाहेर जा. जयसिंगरावांनी इतरांना आदेश दिला. सर्व माणसं बाहेर गेली. हॉलमध्ये जयसिंगराव, श्याम आणि बकुळा उरली. ह, बसा. ती दोघं तशीच अवघडून उभी होती. अय, अरे बसा म्हणतोय नव. दोघंही अंतर राखून बसली. काय नाव तुझं? बकुळा.
आईबाचं नाव नाही का? हं? आईबाचं नाव? हा हाय ना. बकुळा गोंधळली, पण तिनं स्वतःला सावरत म्हणली, माझं नाव बकुळा शिरोडकर, लांब तिकडं सावंतवाडीकडनं आलोय. बापाचं नाव तिनं मुद्दाम टाळलं. आणि ह्यो कोण? माझा नवरा, लग्नाचा नवरा. आम्ही लगीन केलंय. ढोलकी चांगला वाजवतो, कवन करतो, वग बसावतो. बकुळा वकील करीत होती. <laughs> अगं नाव काय त्याचं? श्याम शिरोडकर, नामी कलाकार आहे. तू त्यांच्या संग लगीन केलंयस म्हणजे नामीच कलाकार असणार की. पर त्याला बोलू देणार का? हं? का तूच वकिली करणार? <laughs> खर तर त्यांना चुनचुनीत बकुळाच्या बोलण्याची गंमत वाटली होती. हा, कुठल्या फडात काम केलं होतं तुम्ही? आम्ही आम्ही कोकणातल्या सांबाच्या फडात होतो, बकुळा बोलली. तिला श्यामच्या बोलण्यात गल्लत होईल अशी भीती वाटत होती, म्हणून ती स्वतः पुढं पुढं करत होती. असं मग फड का सोडला? लगीन केलं, दोघांची गठुडं त्यांना नाही आवडली. असं होय. मनात आलं आपला फड उभा करावा. मग करा की. हं? नग कोण म्हणतंय? तसं नव, पायका नग वय. अव आता बँका देतात की मोप कर्ज. हं? अहो त्याला पण तारण द्यावं लागतं. आम्ही असे फिरते, घर नाही दार नाही. तुमचं आम्ही नाव ऐकलं म्हणून वाकडी वाट करून आलो. तुम्ही आमचं मायबाप, तुम्हीच मदत करा. अर्ज अर्जवाच्या स्वरात बकुळा म्हणाली. मायबाप, मायबाप हा शब्द जयसिंगरावाच्या काळजाला भेटला. ते बकुळेकडे पाहतच राहिले. रक्ताचा रक्ताशी संवाद सुरू झाला. आम्ही उतणार नाही, मातणार नाही, तुमचा एक पैसा बुडवणार नाही, याचा पाण्यासह परत करू. किती पैका लागल? होय, किती पैका लागल? अं, तसा हिशोब केला तर पाच सहा लाख तरी.
बर, तुमच्याकडे किती आहेत? श्यामाने बकुळानं एका दुसऱ्याकडे पाहिलं. श्यामनं खाली पाहिलं. बकुळाच नेटानं बोलली, तुम्हाला बाप मानल्यावर खोटं कशाला बोलायचं? अंगावरच्या कपड्याशिवाय आमच्याकडे काय नाही. बकुळा बोलली तसं जयसिंगराव विचारात पडलं. पर पर माझ्या पायातल्या घुंगरावर माझा विश्वास आहे. ह्याचा ह्याच्या लेखणीवर आणि ढोलकीवर विश्वास आहे. पाच दहा लाख आम्ही एका वर्षात उभं करू. बकुळाच्या डोळ्यातला विश्वास ओसंडून वाहत होता. आमच्यावर विश्वास ठेवा. पाहिजे तर फडाचं सामान सुमान तुमच्या नावावर करा. अहो तेच तारण समजा. जयसिंगराव विचारात पडले. नाही म्हणू नका. आम्ही तुमचं उपकार जन्मभर विसरणार नाही. एक पैसा बुडवणार नाही. बुडवला तर आमच्या अंगावर कोड फुटल. पिंपळबाच्या आण तुमचा पैका एका वर्षात परत करू. जयसिंगरावाच्या काळजात चर झालं. तमासगिरांचा देव खंडोबा आणि ह्या पोरीच्या तोंडी पिंपळेश्वराचं नाव. आम्ही कागद लिहून द्यायला तयार आहे व सांगल त्या अटी आम्हाला मान्य आहेत. पर पर रिकाम्या हाताने इथनं परत धाडू नका. पिंपळुबाच्या देवळात आम्ही पण करून आलूया. तमाशा उभा करायचा, फड गाजवायचा, उभा उभा महाराष्ट्र दणाणून सोडायचा, नाव कमवायचं. बकुळा बोलत होती, खुळ्यासारखी बरळत होती. तिच्या बोलण्यानं जयसिंगरावाचं काळीज पिळवटून निघत होतं. पाझर फुटत होता. काय होतंय हे कळत नव्हतं, पण तिनं बोलत राहावं असंच वाटत होतं. बकुळा, दिलं दिलं तुम्हाला सात लाख दिलं. व्याज नाही, मुद्दल पाच वर्षात परत करायची. बकुळाच्या कानावर विश्वास बसला नाही. भान राहिलं नाही. धावत उडून वासरानं धावत सुटावं तशी ती सुटली. तिने जयसिंगरावांचं पाय धरलं. डोळ्यातल्या पाण्याचा अभिषेक अभिषेक जयसिंगरावांच्या पायावर होत होता. जयसिंगरावांचा हात बकुळाच्या पाठीवरून फिरत होता. पहिल्या स्पर्शातल्या जादूईनं दोघं दोघं बेहोश झाली होती. रक्ताचं नातं किती जवळचं असतं ह्याचं हे उदाहरण होतं. गायवासराची वीस वीस वर्षानंतर भेट पाहून श्यामचं डोळं ओलं झालं होतं. हो, नाना पर नाना परब हौसा तर अगदी सारा सारा ऐकून येडीखुळीच झाली होती. दोघांच्या रक्तामासात तमाशा, पुन्हा पुन्हा तमाशा उभा राहणार हे ऐकून ती हवेत तरंगू लागली. नाना परब, हौशी, बकुळा, श्याम लागली कामाला. अहो माणसांची शोधाशोध सुरू झाली. वाईत बावधन नाक्यावर दोन सुरते मिळाले, पांडू वायकर आणि धोंडू खुडी. हो, दोघं तयारीचे. अहो उभं आयुष्य काळू वाळूच्या फडात घालवलं होतं, पण अलीकडं दोघांनी पण फड सोडला होता, बसूनच होती. दोघांचा करार झाला. कोल्हापूरवरनं चार माणसं आली. अशी माणसं गोळा होता होता साठ सत्तर माणसं गोळा झाली. आणि अचानक आणि अचानक एके दिवशी गणपत आला. का र गणपत, काय यानं केलं? अगं केरडे उचाली त्या पंढरीची, भाड्या माझ्या माझ्या हातरुणात ग शिरला. वई काय तर दोडा. गणपत रागाच्या भरात बोलला. बकुळानं विषय अधिक वाढवला नाही. अरे पर तुला आमचा पत्त्या कोणी दिला? हम्म, अग हा गणपत बारागावचं पाणी प्यायला आहे, मला कळत कळायचं राहणार आहे वे. बकुळे, तमाशा म्हणजे माझं जिन. अगं तमाशा सोडून घरी राहिलो तर तरणी पोरं अगदी चुची मारून मारून माझं लचक तोडतेली. हे बघ, तुझ्या तमाशात मला घे बाया, पैसा न ग अडका न ग, पोटाला दिशील त्याच्यावर त्याच्यावर माझं मी माझं मी काम करीन. गणपतनं आपली व्यथा सांगितली. गणपतराव, अरे तुझ्या आम्हाला गरज आहे. हं? अगं आय अरे आई देत होती तेवढं पैसा आम्ही आजपासनं तुला देणार. चला तालमीला उभं राहायचे आजच. होय, आजपासनच. बकुळाच्या बोलण्यानं गणपताचं डोळं पाण्यानं भरलं. अहो माणसं जमत गेली, तालमी रांगायला लागल्या. आता गरज होती नाच्या पुरींची. हम्म पाच सात तरण्या ताट्या पुरींची आवश्यकता होती. आणि गंमत अशी झाली की पाच पुरी भल्या सकाळी हजर. बकुळाला धक्काच बसला. अव हिरा, तारा, सखू, रोशन, जया सगळ्या दारात. बकुळाला काय बोलावं सुचनाच. अगं तुम्ही हम्म अगं तुझा तमाशा उभा राहतोय कळलं, आम्ही आलो, रोशन म्हणली. अगं पर आई आई काय म्हणल? आई आई काय म्हणाय, शुद्धीवर कुठं असती या? बकुळा गप झाली. बकुळा, आम्ही फडात नाचतो, आम्हाला आबरू नाही वय ग. अगं मी याला पंढरी रोज एकीच्या माग लागतोया. सोड सोडला फड आणि आलो. तारानं खरं खरं कारण सांगितलं.
पर आई म्हणाल पोरीनं दावा साधला. बकुळानं काळजीनं म्हटलं तसा श्याम भडकला. आईला तसं बोलाय पैसे मोजावं लागतात का? हं? अगं म्हणा नका. तमाशातल्या नाचा म्हणजे ते दावणीचं जनावर आहे का? वळू पोसलाय तिनं, जे काय होईल ते तिनं फेडावं. बकुळा काहीच बोलली नाही. सोनगावच्या माळावर भल्या मोठ्या शेडमध्ये तालमी सुरू झाल्या. श्याम जातीनं तालीम घेत होता. गणू गण बसवून झाला होता. गवळणीचं काम चालू होतं. बतावणी नव्या ढंगाचे रंगाची बसवली होती. अहो खास खमंग इरसाल लावण्यांना चाली लावल्या होत्या. वगाचं पाठांतर सुरू झालं होतं. वग श्यामच्या मर्जीनुसार ऐतिहासिक बसवला होता. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. जयसिंगराव कार्यमालकासारखं वावरत होत. संध्याकाळी पाचला त्यांची जीप माळावर शेडमध्ये यायची. तालीम पाहत सूचना करायची, हवं नको ते बघायचे. भोजन व्यवस्था अगदी चोख ठेवत होते. दोन नव्या लेलन ट्रकची ऑर्डर दिली होती. नव्या कानातीचं काम चालू होतं. पेंटर, अहो पेंटर धनराज जगताप, मोहन, श्रीनिवास, साईनाथ रात्रंदिवस पडदं रंगवत होतं. सर्व प्रकारचे वाद्य अहो केव्हाच दाखल झाली होती. हार्मोनियम, दोन ढोलक्या, डप, तुनतुन, ड्रम, क्लॉर्नेट, टाळ, हालगी, डमरू, अहो साऱ्या साऱ्या वस्तू नव्या हजर होत्या. रात्रीचा दिवस झाला होता. सर्वांकडे प्रचंड उत्साह होता. आवड होती, ईर्ष्या होती. त्यामुळे तालमीची पात्र भन्नाट बोलायला लागली होती. वाद्य वाद्य खणखणत होती आणि घुंगरू, आहा, अहो घुंगरू तर तासन तास वाजत होती. कुणी दमत नव्हतं, थकत नव्हतं. बकुळा श्याम शिरोडकर तमाशा मंडळ. प्रत्येकाचं घरचं कार्य झालं होतं, स्वतःचं कार्य झालं होतं, आपलं कार्य झालं होतं. जाधव नाट्य संसारातून वगाचे कापड आणली. रंगभूषेची जबाबदारी दिलीप बुध बुधकरांनी स्वीकारली. पोस्टर सातारच्या विनायक ऑफसेटमधून छापून आणली. दारात दारात गाड्या उभ्या राहिल्या. इकडं इकडं कुडाळ आणि परिसरात लोकांच्या तोंडाचा पट्टा डेला झाला होता. तंबाखू चगळत, भाकरी थापत, बाजारहाट करत, चौकात वेळ काढत बायका, गडी, पोरं, ठोरं जयसिंगराव देशमुखाला वेड लागलंय, खूळ लागलंय, नाद भरला, त्याला तमाशानं झपाटला. अहो तोंडाला येईल ती बोलत होत. बोलाय काय पैसे पडत नाही ती, बोलणाऱ्याच्या तोंडावर काय हात ठेवता येत नव्हतं. त्यामुळं बॉम्बला बॉम्बला चुलना घालून बॉम्बला असं म्हण जयसिंगराव कानावर हात ठेवून गप्प होत. उलट त्या अलीकडं दिवस रात्र माळावरच वावरत होत. सारी तयारी मनासारखी झाल्यावर त्याने बकुळाला जवळ बोलावलं. बकुळा, तयारी झाली? अहो असं काय, आता ते तुम्हीच ठरवायचं. <laughs> अगं माझ्या मनाप्रमाणे एकदम एकदम जखार तयारी झाली आहे. तुझ्या मनात काय आहे? तुमच्या मनात काय आहे तेच माझ्या मनात आहे. मग कधी उडवायचा बार? हा, कधी उडवायचा बार? बकुळा गप झाली. पहिला खेळ साताऱ्यात शाहूकला मंदिरात लावूया. बकुळा गप. बघा तुझ्या मनमा मनाप्रमाणे कर, माझा ना नाही. कोळा कोल्हापुरात खेळ लावायचा असला तरी लावा. हे बघ, पण एक विनंती करू. आता कसली विनंती करणार? हे बघा, दसरा जवळ आलाय. होय, दसऱ्याला कुडाळची जत्रा, पिंपळवाची जत्रा. होय की, दसऱ्याला कुडाळात पहिला खेळ लावला तर? हा, काय म्हणतोय? नव, दसऱ्याला कुडाळात पहिला खेळ लावला तर कसं होईल? जयसिंगरावाचं डोळं पाणावलं. बकुळा, एक विचारू? आता काय परवानगी घेऊनच विचारलं पाहिजे का व? नाही, पिंपळोबा कुडाळचा देव, त्याच्यावर एवढी भक्ती का धावती असतो? बकुळा सावध झाली. देऊळ कुडाळचं म्हणून देव कुडाळचा होत नाही. आणि त्याच्या पंढरीत तर हे उभं राहिलं ना, त्याच्या आशीर्वादानं हे भाग्य नशिबी आलं. सारं सारं वैभव पिंपळोबामुळं त्याच्या दारात खेळ लावायला लावला तरी. कर कर कर, तुझ्या मनासारखं कर. तसं नव्ह व, तुमच्या मनात काय आहे खरं खरं सांगा. अगं तुझ्या मनातलं तर तू बोलशीलच, लाख मोलाचं बोललीस पण. हो चालतंय.
लावूया लावूया कुडळच्या जत्रेलाच पहिला पहिला खेळ करूया. चला चला चला, आता कामाला लागा, पोस्टर लावा, बोंगा फिरवा. मी पेपरवाले विलास माने, चंद्रकांत देवरुखकर साऱ्यांना बोलावतो. बातमीची फोट बातमी फोटोची व्यवस्था करतो. टी व्हीवाल्या डोंगराला बी बोलावतो. जंगी बार उडवू. हा, उभा उभा महाराष्ट्र हल्ला पाहिजे काय. <laughs> अहो जयसिंगरावाला बाळसं आलं होतं, काय करून काय नको असं झालं होतं. कुठेही कशाही काहीही कमी पडून नये म्हणून ते धावधाव करत होते. पळापळी चालली होती, त्यांचं पाय जमिनीवर ठरत नव्हतं. उद्या उद्या दसरा, उद्या पहिला खेळ. बकुळा बकुळा श्यामला बिलगली. तिचं शारीर सारं शरीर थरथरत होतं. काय झालं बकुळा? नाही, मला भ्या वाटतंय. कशाचं? अहो उद्या पहिला खेळ, खेळ रंगल नव. श्री पिंपळेश्वराची पिं श्री पिंपळेश्वराला काळजी, तू कशाला घाबरतेस? माझा सारा विश्वास पिंपळोबावर आहे म्हणा, तरी बी भ्या वाटतंय. हे बघ, घाबरू नको, सर्व बाईजवार होईल. अगं देवाच्या रूपानं जयसिंगराव आलं म्हणून हे दिस दिस आलं. बकुळा, उद्या त्यांना तू त्यांची पोरगी आहे हे कळलं तर? हं? कोण बोललं? फडात मी साऱ्यांना बजावून ठेवलंय. दोघं गप झाली. दोघं तशी धास्तावलेली होती. श्याम श्याम मी पहिल्यांदा कुडाळला आले तेव्हा <coughs> देवाचं दर्शन घेऊन बापाचा बदला घ्यायचा पण पण केला होता र. पर देवाच्या मनात वेगळंच होत. ज्याचा बदला घ्यायचा त्योच त्योच देव झाला माझा. बकुळा, अगं ही जीवन असंच असतं ग, मनात एक असतं आणि घडतं वेगळं. आता हे बघ, तुझ्या आईनं शेवंताबाईनं ऐन्य तारुण्यातील वीस वर्ष स्वतःला सावरलं आणि उतार वयात तिचा तोल सुटला. देवासारख्या माणसापासून ती दुरावली. ए श्याम, आईचं चुकलंच ना रे. नाही, तसं म्हणता येणार नाही. अगं ती दैवाधीन, दैवानं खेळ मांडला तसं घडलं. आपण सुद्धा शेवटी दैवाधीनच की. तसं नवर, तरी बी आईनं थोडं मनाला आवरलं पाहिजे होतं. जयसिंगरावांना आईचा त्याग बघून लय लय गोड वाटलं असतं रे. <laughs> झालं ते झालं. हो, श्यामनं विषय तोडायचा प्रयत्न केला, पण बकुळाच्या डोळ्यासमोर आई आणि जयसिंगरावाची मूर्ती उभी राहिली. श्याम, माझ्या मनात राहून राहून एक येत र. काय ग? जयसिंगराव एवढं मोकळ्या मनाचं गुणी, मग आईला त्यांनी दगा का दिला? आईला ते काय भेटले नाहीत? आईला ते का भेटलं नाहीत? <laughs> अगं तुला सांगितलं ना, आपण सारे दैवाधीन. दैव खेळ मांडील तसं त्या खेळात कठपुतळीसारखं बाहुलीसारखं आपण सहभागी व्हायचं. श्यामनं विषय टाळला, पण बकुळा बकुळा खूप वेळ विचार करत होती. जयसिंगरावांनी आईला दगा का दिला? पण पण तिला उत्तर सापडत नव्हतं. धन्यवाद रसिक मित्र हो, ही कादंबरी आपणाला आवडत असेलच, नव्हे आवडतेच आहे, म्हणून तर आपण एवढ्या आवडीनं ऐकता आहात. पण मित्र हो, ही कथा फक्त आपल्यापुरती मर्यादित न ठेवता आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा. आपल्या मनातील भावना, अभिवाचनाबद्दलचं आपलं मत, लेखकाच्या बद्दलचं, लेखनाबद्दलचं कौतुक आपण आपल्या कमेंट्सद्वारे जरूर आपल्या ग्रुपवरती पाठवा, आपल्या चॅनलवरती पाठवा. आपल्या कमेंट्सनी आम्हाला सादर करण्याला एक प्रेरणा मिळते. आपल्या मनातील भाव समजतात. आपल्या सातारा परिसरात घडणारी ही घटना, येथील पात्र माननीय श्री जगन्नाथ शिंदे सरांनी खूप सुंदरपणे रेखाटली आहेत. अभिवाचन करताना बरेचशी पात्र आणि त्यातील कलाकार सुद्धा, त्यात घेतलेली नावं सुद्धा अजून सुद्धा तशीच आहेत, ते कलाकार सुद्धा तसेच आहेत. पण असो, या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मात्र जरूर द्या. आणि ऐकत राहा श्री जगन्नाथ शिंदे लिखित कादंबरी घुंगरू.